रामकृष्ण हरी. जोडी असावी तर अशी लय भारी. कशी आहे तुम्हाला सांगतो, ही दोन जोडी आहे, पांचाळ कुटुंबीय आहे आणि हे निघालंय भारत भ्रमण करायला. आता ते कसं भ्रमण आहे काय, आपल्याबरोबर पांचाळ आहेत. पांचाळ, तुम्ही भारत भ्रमण करताय, काय संकल्पना आहे, काय आहे भारत भ्रमणाची,
भारत भ्रमणाची संकल्पना म्हणजे अं, मोठ्या वाहनांनी, चार वाह चाकी वाहन किंवा अवजड मोठ्या वाहनांनी प्रवास क- करणं शक्य आहे, पण अशा छोट्या वाहनांनी प्रवास करणं अशक्य आहे. हे फक्त आपल्या अं, एक अं, गोरगरीब अं, जे लोक आहेत त्यांना दाखवून देण्यासाठी हे आम्ही मनामध्ये एक इच्छा प्रकट झाली आणि त्यामुळे आम्ही
काय काय भ्रमण करताय तुम्ही?
मी संपूर्ण भारत भ्रमण केलंय. आतापर्यंत भारतातले फक्त दोन राज्य सोडले, बाकी संपूर्ण भारत भ्रमणामधले सर्व तीर्थक्षेत्र आम्ही दर्शन केलंय. आणि आता आमचा प्रवास तो परतीचा राहील. अ, माऊलीचं दर्शन करून आम्ही अ, सुरुवात केली होती आणि माऊलीचं दर्शन अ, करूनच आम्ही आमची सांगता करून आम्ही रिटर्न पंढरपूर करून घरी आमचा प्रवास राहील.
मला सांगा, तुम्ही संकल्पना ही केलेली आहे, कशी सुचली हो? म्हणजे काय कारण याचं आणि अं, तुम्ही काय पेशाने काय करता?
अ, मी पेशाने एक वेल्डर आहे, मी छोटासा कलाकार आहे. अ, अ, अ,
बरं, हा जो खर्च आहे, एवढा खर्च साहजिकच तुम्ही बाहेर पडलात म्हणजे खर्च आला असेल, साधारणतः किती खर्च आला?
साधारणतः दोन लाखाच्या जवळपास हा खर्च गेलेला आहे.
दोन लाख रुपये खर्च तुम्ही स्वतः केला.
हो.
बरं, तुम्ही एकटे फिरला असं ठीक आहे, तुम्ही सहकुटुंबच का फिरताय?
अ, मित्र अ, घेऊन सगळेजण फिरतात, पण आपली अर्धांगिनी आपल्या सोबत असल्यानंतर त्याचा एक आनंद वेगळाच राहतो.
म्हणजे सहकुटुंबासहित आनंद घेण्याचा जो आनंद आहे तो त्यांना अं, स्वतः अनुभवायचा होता आणि आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांना तरी दाखवायचा होता की तुम्ही सहकुटुंब अशा प्रकारे फिरू शकता, अगदी कमी खर्च, दोन लाख रुपये. बरं, दोन लाख एवढी कशी, तुम्ही एक साधारणतः काहीतरी वेल्डिंगचं काम करता, दोन लाख एवढी अमाऊंट कशी?
हा, तर मी माझ्या व्यवसायामध्ये ज- दिवसाला मी एक पाचशे सहाशे रुपये कमवले, त्यातले तर एक दोन चारशे रुपये मी शेविंग करत होतो. की एक वर्ष झालं आम्ही असं शेविंग करतो. अं, हा प्लॅन मी कुणालाही कळू दिलेला नाही की आम्ही हे भारत भ्रमण करणार आहोत. मनामध्ये एक इच्छा बाळगली.
बरं, एवढं सगळं करत असताना तुम्हाला अं, एवढा पैसा खर्च झाला, कुणी आर्थिक मदत केली का?
हम्म. हम्म. अं, जनतेने थोडीशी आर्थिक मदत केली. अं, एक पन वीस पंचवीस हजार रुपये आम्हाला अं, जनतेने आर्थिक मदत केली आणि आमच्या प्रवासामध्ये तेही कामाला आले.
म्हणजे जनतेने मदत केली आणि जनता अशी आहे असं समजायचं. दुसरी गोष्ट मला अशी विचारायची, तुम्हाला एवढा प्रवास करताना असं कधी संकट आलं नाही का? कारण आपण कुठे घरातनं बाहेर जरी पडलो तर भीती असते की कुठे काय टच लागेल वगैरे, असं काही?
तर खरं सांगायचं, आनंद वाटेल मला सांगायला की एक अं, पांडुरंगाची कृपादृष्टी आणि महादेवाची कृपादृष्टी, अं, आम्ही जसं आळंदीचं माऊलीचं दर्शन करून आम्ही अं, प्रस्थान सुरू केलं तेव्हापासून आज प- रोजीपर्यंत फक्त आम्हाला अं, काल महाबळेश्वर पासून दोन दिवस फक्त पाऊस लागला, बाकी आम्हाला कुठेही केस एवढी सुद्धाही तकलीफ झालेली नाही.
बापरे, माऊली हे विठ्ठल आहे, तुम्ही रुक्मिणी सारखे त्यांची साथ देताय, तर काय वाटतं तुम्हाला असं, म्हणजे यांच्या बरोबर तुम्ही काय, म्हणजे काय वाटतं तुम्हाला?
काय म्हणजे काय मला काही एवढं जास्ती बोलता येत नाही, पण तरी पण मी सांगू शकते की बाबा आपल्या मालकाच्यावर आणि आपल्या देवावर विश्वास ठेवून आपण घराबाहेर पडलोय, हे विश्वास पूर्णपणे पात्रता पडले. कारण कधीच हो, पूर्ण हा सार्थक झाला पूर्णपणे, काहीच नाही अडचण तर काहीच नाही.
म्हणजे तो तो जो विश्वास ठेवला होता तो तुमचा पूर्ण सार्थक झाला. काय मागणं, काय मागाल तुमच्या आता ही पूर्ण झालेली आहे, वारी पूर्ण झाली, वारीच म्हणावी, भ्रमणाची वारीच म्हणावी.
हो
तुम्ही आता मागे पालखी आहे, माऊलींची वारी तुम्ही नीतिनियमाने करता, ती वारी चुकू नये म्हणून तुम्ही वाल्यामध्ये मुक्काम ठिकाणी आला.
हो हो.
तुम्हाला काय वाटतं, माऊलीला काय मागितलं?
माऊलीला काय नाही, सर्वांना सुखी समृद्धी ठेवा आणि अं, एक अं, सनातन धर्माचा अं, जो अं, प्रचार आहे तो जन गोरगरिबापर्यंत पोहोचला पाहिजे, तळागाळापर्यंत पोहोचला पाहिजे.
पुढचा प्लॅन काय आहे तुमचा? म्हणजे आता तुम्ही भ्रमण केलं भारत, आता पुढचा प्लॅन काय?
हम्म.
निश्चितपणे काहीतरी असणार डोक्यामध्ये.
अं, आता पुढला प्लॅन माझा अं, अमरनाथ अं, यात्रा आहे. अं, तो याही वर्षीच होता, पण आम्ही जास्त थकल्या असल्यामुळे आम्ही पुढला प्लॅन कॅन्सल केला आणि अं, पूर्ण भारत भ्रमण ह्या वर्षी एवढं करावं आणि पुढच्या वर्षी कारण का
अजून काय वेगळा प्लॅन? म्हणजे मित्रांनो, आता यांनी भ्रमण भ्रमण केलेलं आहे, साधारणतः बारा ज्योतिर्लिंग आणि एक तीर्थक्षेत्र केलेलं आहे. पण असे अनेक अं, जी हिंदू धर्माची जी काही टेम्पल आहे ते करण्याचे त्यांचा मानस आहे, अनेक त्यांच्या डोक्यामध्ये कल्पना असतात. आपण मी चोवीस तास वतीने त्यांना ह्या खूप खूप शुभेच्छा देऊया आणि असंच जोडीने भारतामध्ये अनेक कुटुंबांनी देखील भारत भ्रमण करावं, पण जीवाला जपून करावं, व्यवस्थित करावं. ते.